नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या आठव्या म्हणजे वृश्चिक राशीच्या एप्रिल दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याविषयी, अर्थात आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्मराशीनुसार. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली प्रत्येक माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळेल, हे अवश्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतील आणि त्यानुसारच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे जे आपण गेल्या महिन्यापासून सुरू केलेलं आहे, अर्थात आपल्या चंद्राच्या गोचर भ्रमणानुसारच. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठले करायचे साधे सोपे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो, जे माहितीपूर्ण असतात आपल्यासाठी, महत्त्वपूर्ण माहितीचे, ज्याचा आपल्याला अवश्य उपयोग होऊ शकतो, अवश्य पाहायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया हा एप्रिल दोन हजार पंचवीस महिना आपल्या वृश्चिक राशीसाठी कसा असणार आहे, काय म्हणतात ग्रहयोग. नुकताच बदललेला शनिग्रह आपल्यासाठी मात्र आनंदाची बातमी देतोय, ती म्हणजे गेल्या अडीच वर्षापासून सुरू असलेली शनिग्रहाची चतुर्थ स्थानातील भ्रमंती म्हणजे पनवती कालच्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून संपुष्टात आलेली आहे. आपण मंडळी शनीच्या पनवतीमधून बाहेर आलेला आहात, अर्थात हा महिना त्यासाठी पहिलाच महिना आहे. त्यामुळे या महिन्यापासून बऱ्याच मानसिक विवंचना आता हळूहळू का होईना पण कमी होताना दिसते. परंतु शनी व राहू हे दोन्ही दिग्गज ग्रह आपल्या कुंडलीच्या पाचव्या घरामध्ये आलेले आहेत. अर्थात राहू मे महिन्यापर्यंतच शनी ग्रहाबरोबर पंचम स्थानात विराजमान असणार आहे. त्यामुळे हा महिना काही महत्त्वाच्या सूचना मात्र पाळायला सांगतो आहे आणि देतो आहे. सर्वप्रथम तर जी मंडळी विद्यार्थी दशेत आहेत, अभ्यास करता आहेत, त्यांनी आपल्या अभ्यासाच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा, अव्यवस्थितपणा करायचा नाही. जी मंडळी नोकरीसाठी इंटरव्ह्यूची तयारी करतायत त्यांनी इंटरव्ह्यूच्या बाबतीमध्ये फार मेहनत घेण्याची गरज या महिन्यात लागणारच आहे. आळसाला आपल्यापासून दूर ठेवायचं आहे. आजचं काम उद्यावर ढकलण्याची सवय असेल तर या महिन्यात आपल्याला चांगल्या एखाद्या किंवा मोठ्या चांगल्या संधीपासून पारखं व्हावं लागेल. त्यामुळे आळसाला मात्र दूर करायचं आहे. सर्व कामं वेळच्या वेळी करणं, कामाचं योग्य नियोजन करून ठेवणं उत्तम राहील. गरज पडल्यास योग्य आणि जाणकार व्यक्तींचं मार्गदर्शन अवश्य घ्या.
हे महत्त्वपूर्ण काम आपल्या राशीच्या मंडळीने या महिन्यात करायचंच आहे, चांगले व फायद्याचे परिणाम मिळवण्यासाठी. कारण आपल्या सातव्या घरातील गुरुग्रह या संदर्भात आपल्याला मदत करणार आहे जर हे आपण सगळं व्यवस्थित करताय, कारण गुरुग्रहाची साथ उत्तम आहे. पंचम स्थानातील हा राहू आपल्यामधील क्रोध या महिन्यात अगदी क्षुल्लक कारणावरून वाढवू शकतो. त्यामुळे काही चांगली कामं, चांगले नातेसंबंध यामध्ये बिघाड निर्माण होऊ शकतो, तेव्हा अवश्य काळजी घ्या, आपल्या रागावर नियंत्रण ठेवा. यासाठी अवश्य शिव उपासना या महिन्यात विशेष करून वाढवा. विशेष करून आपल्या मुलांबरोबरचा जो संवाद आहे तो मात्र जास्त चांगला ठेवायचा आहे. त्यांना समजून घ्या, त्यांच्याबरोबर काही वादविवाद गैरसमज असतील तर सामंजस्याने घ्या, चर्चा करा. पंचम स्थानातील शुक्र, बुध आणि विवाह स्थानातील गुरुग्रह विवाह जुळवण्यासाठी पोषक वातावरणाची निर्माण निर्मिती करताना दिसत आहे. परंतु याच सातव्या घरावर म्हणजे विवाह स्थानावर या नुकत्याच बदललेल्या शनीची दृष्टी मात्र पडत असल्यामुळे जमलेल्या विवाहामध्ये अचानक अडचणी निर्माण होऊ शकतात, त्यावर लक्ष ठेवा. तर ज्यांचे विवाह झालेले आहेत अशा वैवाहिक जीवनात आपल्या जोडीदाराबरोबर समजून घेऊन राहावं लागेल. काही बाबतीत मतभेद आणि विरोध या काळात झाल्यास एकमेकांशी चर्चा करा आणि मार्ग काढा. व्यावसायिक मंडळींनी बदलत्या स्थिती आणि परिस्थितीनुसार व्यवसायात सुद्धा काही बदल घडवून आणणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. अर्थात निर्णय या महिन्यात घ्यायचे आहेत, माहिती या महिन्यात घ्यायची. यासाठी अवश्य मार्केटची परिस्थिती, ग्राहकांची बदललेली मानसिकता, टेस्ट याचा अभ्यास सुरू करा. शक्य होतील ते बदल अवश्य सुरू करायला हा महिना उत्तम. गुरु आणि शनीची दृष्टी एकाच वेळेला लाभस्थानावर पडते आहे, ज्यामुळे नोकरदार मंडळींना हा महिना मिश्र स्वरूपाची फळं देताना दिसेल. आणि म्हणूनच नोकरीत बदल करण्याचा निर्णय जर आपण घेत असाल तर योग्य माहिती आणि काळजी घेऊन ते बदल करा. तेरा एप्रिल नंतर मेष राशीमध्ये येणारा रवी आपलं मनोबल वाढवायला मदत करेल, ज्यामुळे बदलणाऱ्या परिस्थितीला आपण योग्य रीतीने हाताळू शकाल. योग, मेडिटेशन, साधना, उपासना या मार्गांचा वापर आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये विशेष फायद्याचा ठरू शकतो. अवश्य अशा गोष्टींशी जोडण्याचा प्रयत्न या महिन्यात आणि या महिन्यापासून अवश्य सुरू करा, लाभ होईल. मात्र जी मंडळी आधुनिक तंत्रज्ञान, computer science, machinery, I T sector, multimedia, कला, बांधकाम, शेती, गूढविज्ञान शाखा, ज्योतिष, वास्तू, मंत्र, तंत्र, सायकॉलॉजी, कायदा, photography, fashion designing, graphic designing, interior designing, travels and tourism, publication, शिक्षण, शैक्षणिक क्लासेस अशा विषयामध्ये जी मंडळी आपल्या राशीची करिअर करत आहे नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने, त्यांच्यासाठी मात्र या महिन्यात काही नवीन संधी मिळवून देण्याचा कालखंड राहील. किंवा ज्यांना यामध्ये करिअरची सुरुवात करायची नव्याने, त्यांच्यासाठी सुरुवात करायला सुद्धा हा महिना शुभ असणार आहे. आपल्या आरोग्याचा विचार केला तर मानसिक आरोग्य मात्र सांभाळायचं आहे. ब्लड प्रेशर, हृदयविकार, मधुमेह, निद्रानाश आणि पित्त सांभाळायचं आहे. गुप्त इंद्रियांचे आजार सांभाळायचे आहेत, मूळव्याधीसारखे आजार सांभाळायचे आहेत, रक्तदोष सांभाळायचे आहे.
मंडळी, आपल्याला सुद्धा अशाच प्रकारे आपल्या कुंडलीचं सखोल मार्गदर्शन किंवा वास्तूचं सखोल मार्गदर्शन, सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन हे आधी जाणून घ्या, नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून करत असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. चला, शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा या महिन्यातला करूया विचार. I T, infra, steel, finance, banking, oil, auto असे बरेचसे सेक्टर या महिन्यात आपल्याला फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात अभ्यास करून आणि माहिती घेऊन अवश्य गुंतवणूक करू शकता. इंटरडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभ आणि शुभ देणारा असणार आहे. नवीन स्क्रिप्ट अवश्य शोधायला घ्या. शेअर मार्केटचा टेक्निकल अनालिसिसचा अभ्यास करून, कोर्स करून नव्याने शेअर मार्केटमध्ये पूर्ण तयारीने उतरण्यासाठी सुद्धा मंडळी हा महिना आपल्याला उत्तम राहणार आहे, मात्र पूर्ण अभ्यास करूनच. यासाठी आपल्या कुंडलीनुसार कोणत्या क्षेत्रात आपण गुंतवणूक करू शकता ते जाणून घ्या. शेअर मार्केट आपल्यासाठी खरंच योग्य आहे का ते सुद्धा जाणून घ्यायला विसरू नका. तसेच नवीन डीमॅट अकाउंट सुरू करण्यासाठी हा महिना उत्तम राहील. मंडळी, ही होती या एप्रिल महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची व्यवस्था, अवस्था आणि परिणाम. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु महत्त्वाचे दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातील जे आपण शुभ अशुभ दिवस पहिल्यांदा माहिती करून घ्यायचे ते दिवस समजायला अजून सोपे जाते. अर्थात हा प्रयत्न आपण गेल्या महिन्यापासून सुरू केलेला आहे. आपल्याला कसा वाटतोय हा प्रयत्न दैनंदिन राशी भविष्य सांगण्याचा, याच्याबद्दल आम्हाला अवश्य कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सुरू करूया. महिन्याचे पहिले तीन दिवस एक दोन तीन एप्रिल हे दिवस आपल्यासाठी आनंदाचे राहतील. पती पत्नी, भागीदार, नोकरी, व्यवसाय, मित्रपरिवार याचे उत्तम परिणाम मिळतील. मात्र चार पाच एप्रिल हे दोन दिवस आपल्यासाठी आरोग्याच्या दृष्टीने सांभाळावे लागणार आहे. उगाच धावपळ दगदग करू नका. परंतु सहा ते बारा एप्रिल हे पुढचे सात दिवस उत्तम लाभ मिळवून द्यायला मदत करतील. जुने काही अडलेले व्यवहार असतील, जुनी काही अडकलेली कामं असतील ती पुन्हा हातात घेऊन त्यावर जर लक्ष देत आहे तर खूप सुंदर परिणाम मिळतील. व्यापारी वर्गासाठी हे दिवस विशेष शुभ राहतील. तर वैवाहिक, कौटुंबिक आणि सामाजिक वातावरण या दिवशी विशेष आनंदाचं राहील. नवीन व्यवहारासाठी, नवीन गुंतवणुकीसाठी उत्तम दिवस. कामामध्ये वरिष्ठ अधिकारी तर कुटुंबामध्ये वडीलधारी मंडळींचं सहकार्य आणि मार्गदर्शन या काळात सुंदर मिळेल.
तेरा चौदा पंधरा सॉरी तेरा ते चौदा एप्रिल हे दोन दिवस मात्र आपल्याला खर्च वाढवायचे नाहीत. पैशाच्या उधळपट्टीला आळा घालावा लागेल. पैशाच्या देवाणघेवाणीच्या व्यवहारावरती आवर घालणं आपल्या हिताचं राहील. उसनवारी आणि उधारी टाळायचे आहे. त्यापुढचे जे दिवस आहेत ते म्हणजे पंधरा ते बावीस एप्रिल हे दिवस आपल्यासाठी अत्यंत सुंदर आणि अनुकूल परिणाम मिळवून द्यायला मदत करतील. या महिन्यातील सर्वोत्तम परिणाम देणारे हे दिवस अवश्य आपण म्हणू शकता. रखडलेल्या कामावर लक्ष द्यायला उत्तम कालखंड, यश मिळवण्यासाठी मदत मिळेल. नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींना नोकरी मिळवण्याची संधी या काळात खूप चांगली राहील. राजकीय व सामाजिक क्षेत्रामध्ये असणारी जी लोकं आहेत त्यांचे सहकार्य, त्यांच्याशी होणाऱ्या नवीन ओळखी आपल्या कार्यातील यश वाढवण्याकरता फायदा मिळवून देतील. त्यामुळे अवश्य संधीवर लक्ष ठेवा. तेवीस चोवीस एप्रिल हे पुढचे दोन दिवस मानसिक ताणतणाव आणि चिंता वाढवणारे राहतील. उगाच कुठल्याही फुटकळ गोष्टींवरती विचार करत बसू नका, त्याच्यापासून स्वतःला थोडंसं लांब ठेवा. पंचवीस सव्वीस एप्रिल हे पुढचे दोन दिवस महत्त्वाची कामं करण्यासाठी, नवीन गाठीभेटी करण्यासाठी उत्तम. काही चांगल्या संधी नोकरी आणि व्यवसायात सुद्धा निर्माण होताना दिसतील. कार्याचा गुणगौरव याच काळात होईल. कुटुंबात सुद्धा आनंदाचं वातावरण अनुभवायला मिळेल. जवळपासचे प्रवास घडतील. आर्थिक लाभाच्या नवीन संधी या काळात अनुभवता येतील. सत्तावीस अठ्ठावीस एप्रिल हा कालखंड थोडा स्वतःला वादावादीपासून लांब ठेवायचा आहे. अशी परिस्थिती आली तर बऱ्याच ठिकाणी थोडंसं नजरअंदाज करा, दुर्लक्ष करा. एकोणतीस तीस एप्रिल शुभ दिवस, उत्तम दिवस राहतील आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींसाठी. विद्यार्थ्यांना विशेष शुभ, ज्यांचे इंटरव्ह्यू या काळात आहेत त्यांच्याकरता सुद्धा उत्तम कालखंड. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः एक माळ अवश्य सुरू ठेवा. तर संकष्टनाशक गणपती स्तोत्राचा पाठ रोज करायला विसरू नका. गुरुचरित्रातील अठरावा अध्याय सुद्धा वाचनामध्ये ठेवा. मंडळी, ही होती आपल्या वृश्चिक राशीची या एप्रिल महिन्याची मासिक राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत <coughs> व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि लाईकचं बटन आहे अवश्य दाबा. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण भारतात कुठेही हे पुस्तक मागवू शकता. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत, कार्यालयात, ऑफिसमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील आमच्याकडून तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर अवश्य ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे धूप दीप पात्र पितळेचं, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर सोबत एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करत, घंटानाद करत, एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी दाखवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित करण्याचा सुंदर योग आणि अनुभव आपण घेऊ शकाल. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप करून आपण माहिती घेऊ शकता, ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा राहणार आहे वृश्चिक राशीसाठी हा एप्रिल महिना. आनंदाचा राहो, भरभराटीचा राहो, आपल्या सगळ्या मनोइच्छा कामना पूर्तीचा राहो, हीच भगवंताचरणी प्रार्थना घेऊन आपण घेऊया या ठिकाणी विश्रांती. पुढच्या भागामध्ये धनु राशीबद्दल जाणून घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.